नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी कृष्णानगर प्रभाग क्रमांक चारमध्ये भाजप महिलांनी फुगड्या घालून आनंद व्यक्त केला. भाजपच्या जिल्हा सरचिटणीस सौ पूनम प्रकाश जाधव यांच्यासह भाजपच्या पदाधिकारी व माता भगिनीसह राहुल आवाडे यांच्या विजयाचा आनंद फुगड्या घालून आनंद व्यक्त केला. तर या भागातील मतदार बंधू भगिनी यांनीही या आनंदामध्ये सामील झाले होते.
आज भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व या ठिकाणी पदाधिकारी कृष्णानगर प्रभाग क्रमांक चारमध्ये आनंद जल्लोषाने साजरा करत आहे. याचं खरं श्रेय माझ्या बंधूंना आणि माझ्या भगिनींना जास्त जाते. लाडक्या बहिणीने हा विजय करून दाखवलेला आहे. हा विजय आमच्या सर्वांचा आहे. त्यासाठी आज आम्ही सर्वजण आनंदात आहे. राहुल आवाडे साहेबांच्या पाठीशी आम्ही सगळे बहिणी, सर्व बहिणी आम्ही त्यांच्या पाठीशी इथून पुढेही राहणार आणि आताही राहिलेले आहेत. त्यामुळे ह्या सर्वांचाच विजय आहे. राहुल आवाडे साहेबांचा सुद्धा या ठिकाणी मोठ्या लीडनं विजय झालेला आहे. याचा आनंद आम्हा सर्वांना आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.